नमस्कार. इयत्ता चौथीच्या पाठ्यपुस्तकातील धरतीची आम्ही लेकरं ही कविता कृतीसह व हावभावासह गाऊयात. मुलांना ही कविता फार आवडते. प्रत्येक लेकराचं या मातीशी घनिष्ठ असं नातं असतंय आणि ते प्रत्येकाचंच असतंय. माती, पाऊस, ढग, आकाश, डोंगर या गोष्टी ज्या ज्या वेळेस निघतात त्यावेळेस मुलं उत्साहानं त्याबद्दल जाणून घेतात. त्यांना या विषयामध्ये रमायला आवडतं. तर ही खूप सुंदर कविता आहे. ती कविता आपण हावभावासह म्हणूयात. धरतीची आम्ही लेकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
भाग्य धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
शेतावर जाऊया सांगाती गाऊया.
शेतावर जाऊया संगाती गाऊया.
शेतावर जाऊया सांगाती गाऊया.
शेतावर जाऊया संगाती गाऊया.
राणी वनी गाती जशी रान पाखर, रान पाखर.
राणीवनी गाती तशी रान पाखर, रान पाखर.
धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. म्हणा.
धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
मेहनत जमिनीवरी केली वरीस भरी.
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 आज आलं फळ त्याच डुले शिवार, डुले शिवार.
आज आलं फळ त्याचं डुले शिवार, डुले शिवार.
अहो आज आलं फळ त्याच डुले शिवार, डुले शिवार.
डुले शिवार, डुले शिवार.
हे धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
धरतीची लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
आवाज. शाळू जुंधळा मोती चम चम चमक त्याती.
शाळू जुंधळा मोती चमक चमक त्याती.
मोत्याची साल भर खाऊ भाकर, खाऊ भाकर.
मोत्याची सालभर खाऊ खाऊ भाकर, खाऊ भाकर.
हे धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं.
पोलादी ऐकता स्थापू समानता.
पोलादी ऐकता स्थापू समानता.
पोलादी ऐकता स्थापू समानता.
पोलादी ऐकता स्थापू समानता.
नाही धनी येथ कुणी नाही चाकर, नाही चाकर.
नाही धनी येत कुणी नाही चाकर, नाही चाकर.
हे धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं.
खूप छान सुंदर अशी कविता आहे जी आपल्याला या मातीकडे घेऊन जाते, धरणीकडे घेऊन जाते, धरतीकडे घेऊन जाते. आणि तुम्ही आम्ही सर्वजण या धरतीचीच लेकरं आहोत. या धरतीचेच उपकार फेडण्याचं काम आपण करत असतोय आणि ते आपण करायला पाहिजे. शेतकरी बांधव या धरतीमध्ये, जमिनीमध्येच काम करतात, इथंच पीक पिकवतात आणि तेच पीक खाऊन आपण जगत असतोय, सर्व जग जगत असतंय. म्हणून धरतीला प्रणाम करूया आणि या ठिकाणी आपण रजा घेऊया. Thank you.